काय बाय बांध झाला हे सगळं नुसतं गवताने ह्या पाण्याने सरा माझा मूग गेला ते लय वैताग यायला लागला. खाता बियाचा सुद्धा खर्च निघला नाही यंदा. बया हे दगड कसे घसरलेत खाली. गवत तर गवत तर झालंयच झालंय. होय दगड कसे झालेत इतके खाली. हा ह्या गवतीचं काय का
कोण आहे का तिकडे?
का ग हे दगड कुणी कुणी ढकललेत खाली सगळे दगड?
काय झालंय? पडले असते कशाने? कोण टाकायला लागले तिकडे?
काय करत होतेस मधी?
आपलं काय खुरपायले होते काय करू?
अगं दगड लय खाली आले तर की गवत तर गवत बी झालंय सारा बांधच कोरायला लागला तुझा नवरा तर खाली खाली सरकायला लागलाय.
कुठं बांध कोरलाय जसं आहे तसंच आहे की.
बघ की इथून कसं.
इकडे कशाला फेकते कापसात दगड? इथं लाव कशी बांधायला? लय जोर यायलाय तुला पण.
अगं बांध बघ ना कशाचा ग जोर.
मग हे बांध कशाला फेकते इकडे दगड?
हे बघ ना बांध कुणीकडे हाय, हे बांध कुठं हाय का हाय.
हे असं बांधात लाव की जरा.
होय आणि इकडं इकडं सारायला लागली.
देखवा ना का काय तुला माव कापूस आलेला?
तुझ्या कापसावर कशाला जळू मी?
मग मग कशाला कापूस कशाला फेकते मग दगड तू?
तुझ्या कापसावर कशाला जळू? तू कशावर काय बी कशी काढतेस ग? हा पाळी घाली ती छिकडं कव हे सगळं तुझं हा हे तुझं बघ हे सगळं चौदा तुझा नवरा इकडं पाळीत लावलं की ठीक आहे.
तिकडून आलीस तन की लगेच कापसात दगड फेकायला लागलीस. कशाला? जसं आहे बांध तसंच आहे की. कुठं काय इकडे लावला का काय कुठं?
कुठं लावलाय का बघ ना.
मग
मोजणार आणला तर बघ ना तुझी पट्टी किती भरत येईल माझी पट्टी किती तिथवर निघत या.
तुझीच निघती तिथवर निघती आमची पट्टी तसं म्हणलं तर माहिती का?
तीनदा मा नवरा म्हणलाय आपला पाटाभर रान तिकडे निघत आहे म्हणून.
हा तीनदा म्हणलंय.
सारखी जळकुटावणच करीत एक तरी आता.
तू जाऊ कुठे आणि करायला लागली मग कापूस एवढा आला म्हणून दिसायला तुझं जळून गेलं राग तिकडे म्हणून आमच्या राग काढते का काय?
तू कशाला जाळीतीस का माझा?
मग मग मला कशाला हे करतेस?
माझा कशाला जाळीतीस? माझी कशाला राग करीतीस का?
आम्हाला कशाला हे करते का तू?
हा माझी राग करीतीस का?
तुला काय देखवा नाही का काय एवढा आलेला आमचं?
तुझा आज त्याच्यापेक्षा डोसक्यात आहेत का आणखी आमच्या काय बापाचं चाललंय नीटच.
मग मग कशाला दगड फेकतीस इकडं? तिकून जाय की नीटच तुझं तुझं रानातून नीट.
मग मी माझी नीट चालले होते, तुला कोण बोलला होता का?
मग मग दगड कशाला फेकलीस इकडे माझ्या रानात?
तू कशाला आलीस बाहेर? तुझ्या रानात गेला होता का? इथं बांध बघ ना.
मग कुठे गेलता दिसत नाही का काय? का गेलता काय डोळ्यात?
दहा बारा माझा नवरा आला तर म्हणला हिथून आपला बांध आहे तर उठत की इकडं दगड घाली ती इकडं दगड टाकी ती आधी सगळं जळून बसलाय तर
हा इथून बांध आहे. आता फेकलास की माझ्या जगात कापसामध्ये दगड. हे काय दिस दिसत नाहीत का दगड?
मग बांधावर टाकीत जा की नीट नाटके.
हा मग तो नीट मांडायचीस की बांधावरच. मी कशाला बांधत बसू?
तो माझ्यापेक्षा शिकलेले आहेस ना, तू शिकलेले आहेस तर लाव ना नीट नाटके दोरे धरून.
माझं काम बघू का तुला बांध बघू? तू शिकलेली आहेस की.
होय उठत की गिना त्या बघ तो अगं बाई हो बघ डोसक्यातच घालीन हे तर ठेवीत जाय.
घे तिकडं तशी मग. मग मी बी फेकीत असते बघ मग बस तशी तिकडं.
हो माझा पाय हा बघ मी डोसक्यातच दगड घालीन तुझ्या डोसक्यात घालीत असते.
मी बी डोक्यात घालीत असते बघ मग. घाल बर तू, घाल घाल ना तू.
घाल बरं तू त्या कापसामुळे माझा कशाला जीवाचा घा ना करू का?
मग जाय ना मग नीट. कशाला बसलीस थांबलीस मग?
जाय ना मग रानात झोपा नाही तर बसा इथं.
झोप घे लोक इथं लोटाळ घे, झोप तिथं बस.
तू घे कापसामध्ये गवसाडी उठत येईन भांडणच काढते उठली की
तुझ घे, तूच म्हणलीस मी झोप नसतं काय करीन, झोप नसतं बस काय बी करीन, मला काय करायचंय? इकडे फेकू नको बघ.
काम धंदा करायला लागलं की तुझ्या रानात येत नाही बघ, अजिबात बोलायचं नाही.
हा ते येत नाही तर कसं यायला लागलंय बघ बरं. हे तिकडे ठेवते
पायाने खाणे ते या पायात नाही का आळ्या किडा पडायच्या उठत की इकडे बाहेर रानात सुद्धा पायाने खाणे तीच काय बी
पायाला तर डोक्यात घालू का मग तुझ्या? डोक्यात घालू तुझ्या? मी धरीन दगड सगळेच फेकीन त्या रानात.
फेक ना त्या दमाय का उद्या सरपंचाला आणत असते.
कर मग तुला काय करायचंय तर. आण कोणी सरपंचाला आण, कुणाला आण, जाऊन जाय.
सगळे ते ऐकानातले आहेत माणसं, कोण यायचेत माझ्याकडे ऐकानातले?
मग आण कुणाला आणायचंय तर.
शिकलेले आहेत, अडाणी आहे म्हणून म्हणून मला येड्यातच काढायला लागली.
अडाणीस काय?
हो
अडाणी खाऊन पेडा खातीस ना. अडाणी कशाने तू? कशाने अडाणीस?
सगळा पेढा घेतलाच की ही वाटणी मला दिली, पाणी लागते ह्यातला सगळा माझा मुख जळून गेला.
हा घेतलाय ना मी.
आणि ज्याला पाणी लागत नाही, ज्याला पाणी लागत नाही ती पटी नवऱ्याच्या कानात गली गली सांगितलं तर हे पटी घेतली
मग तू अमुक झाला मग मला काय बोलती? आम्ही कष्ट केलं ना किती एवढा. हा मग नवऱ्याला सांगावं लागतं असतं, दस दुसऱ्याला सांगून नसतं जमत. नवऱ्याच्याच कानात गुलुगुलू करावं तेव्हा नवरा बोलत हे करत असतो.
म्हणून त्या घेतली कडू थावण्याने ही वाटणी आणि मला दिली असली.
मग तुझ्याकडे जाऊन बी घेतली की बघ किती एवढी वाटणी, माझ्यापेक्षा जास्त घेतली की.
हो
माझं काय आहे बघ ना जरा थोडस नाहीये.
जास्त घेतली, सगळं पाण्याने जळून जात आहे ना. आलाय का त्याच्यामधला खताब्याचा खर्च नाही निघला, काय टाकलं
मग आम्हाला माहिती का काय टाकलं आणि काय नाही तर आम्ही केलं का काय काय त्याला?
शेणखत सगळं ह्याला जास्त गेला होता आधीच, सगळं समायकातलं इकडे टाकलं होतं, माझाच नवरा होता टाकायला.
हा तो आणून टाकला होतास. हा बरोबर, अर्ध्यातलं अर्ध बरोबर घेतलेलं आहे ते. तुझं जास्त एक पण नाही ना, आम्ही आम्ही पण कमी नाही घेतलं माहिती का?
जास्त दिला तर सगळं पाणी लागत ह्या वावराला, हे दिलं माझ्या गळ्यात बांधून.
हा मग केलं तुम्ही केलं, आम्हाला काय करायचं?
आणि मोठी आहे, मोठी आहे,
आमचं देवाने दिलं आम्हाला लय मोठं. तू जळ कुठे करतेस मग तुला जळूनच गेलं. आम्ही जळतच नाहीत कुणावर. त्याच्याने देव भरपूर पार पावतोय आम्हाला.
सगळ्या गावाचं खाऊन बसलीस, सगळ्या घराचा अधिक निराळा खाऊन बसलीस.
हा तूच खाऊन बसते सगळे अधिक.
तुझं कधीच देव चांगला नाही करणार.
बघ जरा नीट बघ.
जेवढा कापूस आला तेवढा बघ त्या कापसाला भाव लागतोय का आता.
आगा देव असतो वरी, तू किती जळ किती कावळा म्हणतो का मला एक रोज भर भेटाव खायला, पण भेटत नसतो खायला.
हो खोटा ते इकडेच लावी ती सगळं गवत काढे ती या.
इकडे फेकू नको बघ, तुला सांगायला लागले मी.
सरक, तुला नाही काय काम
घे
कशी करीत या. इकडे टाकले की तिकडं फेकू नको बरं का तू खाली
इकडे फेकूच नको म्हणते तुला मी. काय तुला सांगते मी, इकडे फेकूच नको बघ तू शेतात.
शेतात फेकू नको, कुठनं फेकू नको.
हा फेकायचं नाही बघ. सगळं मोकळं रान पडलंय तिकडे तिकडे आणि इथंच पाह्या करीत या. तुला बांधापाशीच लय येतोय का काय का?
तुला माझ्या मोकळ्या रानाचं काय करायचंय? तुला माहितीये का इकडचं काय नीट नाटक कर.
मग तिकडे टाक ना, मग तिकडे जाऊन बस.
हा तुझं बघ ना,
इथं काय बांधापाशी जिथे जाते काय बांधापाशीच बसते, इथे जाते बांधापाशीच बसते.
तुझं बघ ना तिकडं माझ्या गाडना नीट नाटक तुझ्या रानातच.
तिकडे जाय,
मी तुझ्या रानात आले का?
तिकडेच गाड तुझं तुझ्या शेतात गाड तिकडे तिकडे बघ मोकळं पडलंय तिकडे पळ, रिकामच आहे सगळं.
मी तुझ्याकडे पाऊल टाकलाय का? तू माझ्याकडे दोन पावलाने आलीस, दोन पावलं माझ्याकडे आले तुझ्या आधी.
जाय जाय तिकडे, रिकाम आहे तिकडे पळ, भांडण कर तिकडं जाय.
भांडणं कर तिकडं,
तिकडे फेकू नको बघ, तुला सांगायला लागले.
सांगू नको काय नको सांगू मला. नवरा पळवतो तिकडं बोंबलं सारा गावभर पियत, आणि ह्याला काय येतोय?
तुला नवरा बघ ना कुठं बोंबलत बसतो तर तुला कळतं का?
सगळं अधिक निराळा खाऊन बसलाय तो बी. मला रुपया कुठं वाढवू नका म्हणतो द्यायचा.
सगळं रान मोकळं पडलंय तिकडे, रिकाम आहे तिकडे नाही, इथंच पडायला लागली, इथंच यायला लागली शेतापाशी, तिथं बांधापाशी पडायला लागली येऊन.
बांधापाशी तसे ढकलू नको बरं का, मी तुला मी दगडच घालेन त्या पायावर आता.
मग इकडे टाकू नको, तुला सांगायला लागले बघ. मी बी दगडच घालीन, घाल बर तू, तू घालाच होऊ दे तुझं माझा आता होऊ दे, होऊ दे.
ये ना खाली पटांगणात. तो रानलाय मोडात एक तुझ्या पळाटे आल्यात, मोठ्या मोठ्या कापसाचे झाड आलेत, बोंड आले तर
हा माझा एकवीस हजार भाव आलाय बघ कसं आता यंदा माझी दीपावली साजरा होती, खुळखुळावणी पैसा येतोय. तू काय जळायला लागली शिवडी जळकुटी?
खुळकुळ्यावाने पैसा यायचा.
इकडे दगडा फेकू नको बघ, तुला सांगायला लागले मी, नाही तर त्या मस्तकात घालूनच हे करीन, तुला जीवच घेईन बघ मी आता.
घेशील ना जीव?
हा अजिबात इकडे दगडा फेकू नको बघ आता,
मी लेकरं बाळ सांभाळशील तू, तूच नाही घेतालची.
निघ तिकडं. मी माझ्या शेतात उभा आहे, तुझ्या रानात नाही उभा. इकडे माझ्या माझ्या बांधात आहे, मग तिकडे जाऊन पड.
मी बी माझ्याच बांधाला आहे, माझ्याच जाग्यात आहे.
इथं काय उभा राहिलीस इथं?
तू कशाला आलीस माझ्याकडे? मी तुला बोलले होते का पाऊल घेऊ नको तिकडे, पाऊल घेऊ नको.
मग दगड कशाला
ये बरं तुझ्या दम आहे तर इथं खाली माझ्या वावरात येतेच मी.
येतेच मी. हे बघ बघ आलेच मी. काय करतीस काय करतीस काय करतीस सांग ना, काय करतीस?
माझ्याच्यानं काहीच नाही व्हायचं, काहीच नाही व्हायचं तुझ्याच्याने. हा अगं तुला कसं घेतली येतो या?
कर बरं, कर तू. बघ तुला कळतं का काय तुला हे?
होय हा होय हा कसं होतंय तुला?
हा तुला लय जोर येते का माझ्यापाशी?
हा कशाला? हा
लय जोर येते माझ्यापाशी तुला?
हा लयच लाडाला यायला लागलीस.
होय, तुला लय लाड यायला का काय?
तुला उगा वाटतंय पैसा झालाय खुळखुळ्यात.
माणूस गपची बसायला लागला तर लय जास्त शानपणा करायला लागलीस तू. येऊ दे माझ्या नवऱ्याला, तुला संध्याकाळी दाखवते कसं काय हिसकाय तर बघ.
केस सोडतो हे केस केस सोड म्हणते तुला केस.
सरक, तुझं सोड, तुझं धर ना, हे तुझं धर ना.
हा होय उग वाटतंय जाऊ द्या जाऊ द्या तर लयच लाडाला येते.
होय का? हा कशाचं जाऊ द्या जाऊ द्या का?
हा
तुला लयच येऊ दे माझ्या नवऱ्याला, तुला संध्याकाळी बघ कशी मारायला लावते जरा. हा तुला बघ कशी मार ही तू नाही तू हे केलं ना मला काय म्हण.
मारायला लावी ती मला. झिंजी एकीकडे चिंदी एकीकडे तू हे करीन. तुला वाटत आहे का मी इतक्या शंभर जागा पिना आवळून येते?
तुला काय वाटायला लागलंय?
हा अगं तुझं हे सगळं झिपरत येईल ना मी कसं करीत त्याची बघ.
तुला काय वाटायला लागलंय? तुझं बघ की हे, तुझं बघ, तुझं बघ ना.
मी तुला ऐकायचे सुद्धा नाही पण उगं वाटतंय तुला वाटत तुला वाटतंय काय तुला वाटतंय?
तुला बी नाही ऐकायची मी काय? तुला माझा हिसकाच नाही माहिती तुला, तुला माझा हिसकाच नाही माहिती.
अगं तुला काय वाटतंय? तू कराटे फायटर आहेस वाटतंय काय?
हा आहेच मी स्वतःला जम स्वतःच्या जीवाला म्हणते मी कराटे फायटरच आहे म्हणूनच इथे खंबीर राहते
हा कराटे फायटर. हो
अ वहिनी, ओ मिटून घ्या मिटून घ्या.
शेतात. अहो काय बोल, ही माझ्या भांडणं खेळायला लागली ना,
भांडणं खेळायला लागली.
बरं मला तिकडे खालच्या रानात आवाज आला तुमचा.
लाज सोडून दिल्यावानीच करायला लागली सारखी.
अरे असं कायला करता सगळं गाव जमलंय.
ही बघा ना लाज आली बाया बाहेर रानात आली. बघा हिच्या पाया
बस बस तुडत आहे रान, बस बस. ए, बस बस
हा, सगळ्याला
काय बोलत नाही.
तुमच्या थिरा थिरा तुम्ही.
माहिती तू कशी आहेस म्हणून.
ए रान तुडत आहे, कालच पाऊस पाडाय, रान तुडत आहे, तुम्ही थिरा.
मला पेरायचंय
कशाचं फिरावं
मग पेरायचं
आणि माझ्या रानात
भांडणं करायला लागली
हे रान, रान मला पेरायचं आहे, तुम्ही थिरा आणि तुम्ही आपलं जा. बस झालं आता बस.
माझ्या रानात इथे खाली उरावर परत नाचायला इथं.
माझ्या रानात कशाला दगड फेक?
आताच माझी सासू सांगून गेली ना होय ना तिकडे रान तुडवत
ए
तुला कळायला पाहिजे की
आहे.
ए यार काय
मला
मला काय सांगतेस?
लावलंय अ वहिनी, काय चाललंय तुमचं हे?
कळायला पाहिजे.
अहो इथून टाक, मला भांडायच लागली
पार तिकडे खाली आवाज येतोय तुमचा गावात उगीचा बी.
ही ना, कारण काही एक नाही दोन नाही, माझी मी तिकडं खुरपीत बसते आणि दगड फेकी रानात
हा
बरं जाऊ द्या जाऊ द्या आता मिटून घ्या मिटून घ्या मिटून घ्या.
कापसामध्ये. हा बघ आहे का कशी कापूस आला कसा कापूस आला म्हणती, सारखी नजर लावी ती.
अ काय तुम्ही वहिनी त्यांच्या कापसावर तुम्ही कम जळता?
वर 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 वर.
हा
जाऊ द्या आता मिटून घ्या.
कापसावर कशाला जळायला लागले या?
नाही नाही नाही, ते बिचारे काम करतात रानात.
मग
सुरा उगला की ते आपल्या ते रानात इथं.
हिला काय उठती ती दहा वाजता अकरा वाजता आणि माझं सोयाबीनच नाही आली, माझं हेच नाही आलं, माझं तेच नाही आलं.
तुम्हाला रानात यायचं नाही, खुरपायचं नाही, जळू नका तसं दुसऱ्या तुम्ही.
माझ्या अहो त्या भाऊ काय झालं या सगळं मला शेत हलकं दिलं या आणि मी मोठी आहे म्हणू
नाही नाही नाही, तिचा मालक
हलका हे भारी काय एकच शेत आहे का?
म्हणू.
इकडे इकडले इकडे मिठा तुम्ही इकडलं.
शेत एक एकच आहे किती
होय तुझ्या रानामध्ये तू होत नसते.
होत नसते. काय करायचं तुला कर.
अहो वहिनी दुसऱ्यावर जळ जाऊ नका, तसं नसतं.
तुम्ही बी काय पेटवाय आलात का इजवायला आलात?
अहो त्या रानातून ह्या रानात बघा आता बांधायचे नुसता मधी.
बांधच आहे ना नुसता मध्ये.
असं नाही दुसऱ्यावर नाही जळायचं कवा.
जळत नाही मी कुणावर.
नाही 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 नाही,
शेजार धर्म असलेच असते तर भाऊ किती भाऊ की
सारखी जळती ती माझ्यावर, सारखीच
इथं इथं सोडून द्या,
सख्खे भाऊ की पक्के वैरे म्हणते ते खरं आहे.
सारखीच.
इथं इथं सोडून द्या. तिच्या नवऱ्याला माहित झालं तुम्हाला माहिती का?
काय करेल
संध्याकाळी तिला हे दाखवणारच आहे पर मी.
वाद होईन.
हा
वाद होईल.
इथं इथं सोडा, तुम्ही वर जा,
अहो तुम्ही काय करा इथं मिटून घ्या
मग
ऐकू नका काही.
आता. तिकडे पोरायला जर कळालं तर नसताच
हा
आणि माझा नवरा कमी करीन काय?
तमाशा पुन्हा उभा राहीन वाडाला.
माझ्या नवऱ्याला दोन दारूच्या बाटल्या पाहिजे मी बी.
अहो मग दोन पाजा तुम्ही पण हे
हा
तीन पाच तरी काय करणार नाही ते माझ्या नवऱ्याच्या पुढं,
जमन का मग?
हा तुम्ही
कळालं का?
चल होय रानात तुझ्या तू
होय
हो वर, तुम्ही
जा होय
तिकडे तू
हो वर हो तुम्ही.
तिकडे तुझ्या तुझ्या रानात जा.
अहो तुम्ही वावर
निघ
नाही तर तू
हम्म
निघ
इकडे ये, मग तुला दिस तुला सांगते मी कसं
हो तुम्ही चला चला
आणि चला तुम्ही चला
काय तर माझ्या शेतात ये तू.
तुम्ही. आम्ही मोटर चालू केली, पाणी जाईन आमचं पुढं तोवर.
हा ये तू
हा आमचा
चला
नुसतं आता इकडे तुला
हौद
तुम्ही चला
सांगते
भरायचा आहे, हौद भरायचा आहे
होय ना तुझ्या तुझ्या
कसं काय तर.
आम्हाला.
रानामध्ये
हा नुसतं फिरकच तू इकडे, तुला
चला चला चला.
निघायचंय मला बी
सांगते.
अहो चला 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 भांडणं करू नका, चला आता मिटून घ्या.
निघायचंच होतं ना. हे काय बांधाला येडा करीत निघणारच होते आता. सगळे दगडा ढकली ती माझ्या रानामध्ये. हे सगळं गवत किती आलंय मरणाचं.